नमस्कार, सुंदर कथांच्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आजची कथा मुखवटे आणि चेहरे, लेखिका सविता किरनाळे. कुणाचेच नसतात हक्क कुणावर, पण डोळे भरतातच ना. अपेक्षाच करू नये अशा, तरी अपेक्षा उरतातच ना. सगळ्यांहाती उरायचे शून्यच, पण जीव जडतातच ना. हुंदके येतातच ना, श्वास अडतातच ना. किती चपखल शब्द आहेत संदीप खरेंचे, मेघा स्वतःशी विचार करत होती. लहानपणापासून फक्त तडजोड आणि तडजोडच तिच्या वाट्याला आली होती. मोठी बहीण होती ना ती, आणि इतकं करूनही मिळालं काय तर अपेक्षाभंग, मानभंग आणि अवहेलना. बालपणाचा काळ सुखाचा म्हणतात. मेघाच्या बाबतीत हे अगदी खरे होते. वडील सरकारी दवाखान्यात डॉक्टर होते. आताच्या काळात सरकारी डॉक्टर सरकारी दवाखान्यात कमी आणि आपल्या खाजगी दवाखान्यात जास्त प्रॅक्टिस करत असतात, पण तेव्हा तसे काही नव्हते. वडील इतर सरकारी नोकरांसारखे मिळेल त्या पगारावर घर चालवत होते. पैसा जास्त मिळत नव्हता, पण गोरगरिबांवर कमी खर्चात उत्तम उपचार केल्याने मान मात्र खूप मिळायचा समाजात. बदलीची नोकरी असल्याने बाबा नोकरीच्या ठिकाणी राहायचे, तर आई मुलांच्या शिक्षणाची आबाळ होऊ नये म्हणून मुलांसोबत नागपूरला राहायची. मेघा तीन भावंडांमध्ये थोरली. तिच्या पाठीवर एक बहीण आणि शेवटचा भाऊ. मेघा 20 वर्षाची होईपर्यंत मस्त चालले होते सगळे. ती BScच्या दुसऱ्या वर्षाला असताना अचानक बाबांना हृदयविकाराचा झटका आला आणि तपासणीमध्ये 95% ब्लॉकेज असल्याचे निष्पन्न झाले. कुटुंबावर काळजीची कुऱ्हाड कोसळली. बाबांनी VRS घेतली आणि आर्थिक घडी विस्कटायला सुरुवात झाली. मेघाने धीर न सोडता नोकरी शोधायला सुरुवात केली. विज्ञान शाखेची विद्यार्थिनी असल्याने तिला एका औषध कंपनीत ट्रेनीची नोकरी मिळाली. पगार बरा होता. घर खर्चाला हातभार लागू लागला. 2 वर्षे तिथेच काम केल्याने तिला त्या क्षेत्रात गोडी निर्माण झाली. BSc पूर्ण झाल्यावर तिने MSc मायक्रोबायोलॉजीला ॲडमिशन घेतली. पाठची बहीण पदवीचे शिक्षण घेता घेता स्पर्धा परीक्षांचीही तयारी करत होती. लहान भाऊ 12वीनंतर इंजिनिअरिंग करायचे म्हणत होता आणि सगळ्याला लागणारा पैसा अर्थातच मेघा पुरवत होती.
आता ट्रेनीवरून तिची पोस्ट क्वालिटी कंट्रोलमध्ये ज्युनियर इन्स्पेक्टरची झाली होती आणि पगार चांगला वाढला होता, कारण तिची पदवी पूर्ण झाली होती आणि कामातील प्रावीण्य वाखाणण्याजोगे होतं. कदाचित डॉक्टर वडिलांचे गुणधर्म तिच्यात उतरले असावेत. पाहता पाहता अजून 2 वर्षे निघून गेले आणि मेघाचे पोस्ट ग्रॅज्युएशनही पूर्ण झाले. घरी सगळं अगदी व्यवस्थित चालले होते. अचानक बाबांचे निधन झाले. इतके दिवस ते घरीच होते, पण त्यांचा आधार वाटे. आता तोही नव्हता. मेघाच्या दुःखाला पारावार नव्हता. पण तिने आपले दुःख बाजूला ठेवून आपल्या बहीण भावासाठी बाबा बनायचे ठरवले. नोकरी करत असतानाच तिने MBAसाठी ॲडमिशन घेतली. नोकरी करून अभ्यास करताना तिची खूप तारांबळ उडायची, पण भावंडांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिला ही ओढाताण मान्य होती. बहीण स्पर्धा परीक्षा पास होऊन बँकेत कामाला लागली. भाऊ इंजिनियर होऊन वीज वितरण खात्यात नोकरीला लागला. या सगळ्यात मेघाही MBA पूर्ण करून फार्मास्युटिकल कंपनीमध्ये मोठ्या पदावर गेली. तिचे वय आता 29 झाले होते. तसं तर लग्न करून संसार थाटण्याचे वय हे, पण कुणाला हिच्या लग्नाचे सुचलेच नव्हते. मेघा दिसायला अतिसुंदर या वर्गात मोडणारी. गोरापान वर्ण, लालचुटूक ओठ, तपकिरी डोळे आणि 5 फूट 4 इंच उंची. बऱ्याच मुलांना ती आपली गृहलक्ष्मी व्हावी असे वाटायचे. पण 20व्या वर्षापासून आईवडिलांच्या संसाराचा भार आपल्या खांद्यावर पेलणाऱ्या मेघाकडे या गोष्टींचा विचार करायला वेळच नव्हता. कुणाच्या तरी लग्नावरून परत येताना कोणी नातलग स्त्रीने मेघाच्या लग्नाचा विषय काढला आणि आईला आपण मेघाबाबत केलेल्या चुकीची जाणीव झाली. घरी येऊन तिने मेघाजवळ हा विषय काढला. आई, आता खूप उशीर झाला आहे. मला लग्न करायचे नाही. आपण नेहासाठी वरसंशोधन करू. ती लहान आहे अजून. यावर्षी तिचे सहज जमून जाईल. मेघाने उत्तर दिले. नेहासाठी वरसंशोधन सुरू झाले. मेघा इतकी नाही, पण तीसुद्धा दिसायला छान होती. बँकेत नोकरीला होती. त्यावर्षी तिचे लग्न झालेसुद्धा. मेघाने रीतिरिवाजानुसार अगदी व्यवस्थित ते करून दिले. नेहा सासरी गेली आणि घर सुने सुने वाटायला लागले. आईने आता भावापाठी लग्नाचा लकडा लावायला सुरुवात केली. लग्न वेळेवर झाले पाहिजे हे आईचे म्हणणे देवेंद्रला, मेघाच्या भावाला आणि मेघाला पटले आणि वधूसंशोधन सुरू झाले. प्रत्येक ठिकाणी एक अडचण येऊ लागली.
घरात बिनलग्नाची नणंद आहे ही गोष्ट जास्त लोकांना पसंत पडत नव्हती. मेघाने आपल्या भावाला वेगळे घर घेण्यास सुचवले, पण त्याने ठाम नकार दिला. मेघाच्या भाऊ बहिणीला आपल्या मोठ्या बहिणीने आपल्यासाठी केलेल्या त्यागाची जाणीव होती. ते मेघाचा खूप आदर करायचे. एका ठिकाणी गोष्टी जुळून आल्या आणि देवेंद्रचे लग्न झाले. त्याने आपल्या बायकोला मेघाचे आपल्या जीवनातील उच्च स्थान आधीच सांगून टाकले होते. मेघाला घरात योग्य मान मिळालाच पाहिजे याबाबत तो आग्रही होता. तिने याला मान्यता दिली. नव्याचे 9 दिवस सरले. देवेंद्रच्या बायकोला मेघाचे नेहमी होणारे कौतुक पचनी पडत नव्हते, पण करणार काय? ती धुसफूस करू लागली. घरातील वातावरण अशांत राहू लागले. आई देवधर्मात मग्न असायची. मेघाला घरात एकटे वाटू लागले. ती आपला रिकामा वेळ वाचनात, फिरण्यात घालवू लागली. अशाच एका सहलीवर असताना तिला सर्वेश भेटला. तिच्याच वयाचा, छान व्यक्तिमत्वाचा. पस्तीशीला पोचलेल्या मेघाच्या सगळ्या जबाबदाऱ्या जवळजवळ पूर्ण झाल्या होत्या. तिने आता आपल्या मनाचे करायचे, आपल्या भावनांना न्याय द्यायचे ठरवले. बहीण भाऊ यांचे फुललेले संसार पाहून तिला आपण संसार सुख गमावल्याचे उमगले होते. आधी पाहू हे नाते नेमके कुठवर जाते, कदाचित हे फक्त आकर्षणही असू शकते, तिने विचार केला. परंतु हे फक्त आकर्षण नव्हते. काही कारणाने अविवाहित राहिलेल्या सर्वेशलाही तिच्याबद्दल तसेच वाटत होते. नेहमी होणाऱ्या भेटीगाठीतून, संभाषणातून त्याने तिला हे सांगून टाकले. आपण लग्न करूया का गं? सर्वेशने मेघाला विचारले. लग्न? आपण पस्तीशी पार पोचतोय रे. आता लग्न करायची हिंमत नाही होत माझी तरी, मेघा उद्गारली. बरोबर आहे तुझे. आत्तापर्यंत लाईफ आपल्या टर्मवर जगत आलो आहोत आपण, आणि आपल्या घरच्यांना आपली गरज आहे. मला वाटते आपले नाते आपण असेच ठेवूया, आपल्यापुरतं, सर्वेशने सुचवले. मेघाने त्याला मान्यता दिली. पूर्णपणे कमिटेड न राहताही कमिटेड असल्याची भावनाच तिला सुखद वाटत होती. सर्वेश महिन्यातून एकदा तिला भेटायला यायचा, तर कधी ती त्याच्याकडे जायची. एक दिवस मेघा संध्याकाळी घरी पोहोचली तर आईने मिठाईने तिचे स्वागत केले. आई, अगं काय झाले ते तरी सांगशील?
अगं, नेहाकडे गुड न्यूज आहे. मेघा, मी आजी आणि तू मावशी होणार आहेस. आईचा आनंद शब्दात मावत नव्हता. मेघाही बहिणीसाठी खुश होती. बऱ्याच उपायानंतर नेहाच्या नशिबी ते सुख आले होते. नेहाला पाचवा महिना लागला. आई दोन मैत्रिणींना घेऊन जाऊन चोर ओटी भरून आली. नेहाच्या घरीही आनंदाचे वातावरण होते. सातव्या महिन्यात डोहाळ जेवण झाल्यावर नेहाच्या सासरच्यांनी बाळंतपणासाठी तिला माहेरी घेऊन जाण्यास सांगितले. वहिनी, इथेच होऊ दे ना डिलिव्हरी. आमच्याकडे मनुष्यबळ थोडे कमी आहे. आईने जरा विरोध केला. अहो, पण पहिल्या वेळी माहेरीच करावी अशी आमच्याकडे प्रथा आहे, ती कशी मोडणार? नेहाच्या सासूबाई म्हणाल्या. शेवटी नेहा माहेरी आली. मेघा आणि आईने तिची अगदी छान बडदास्त ठेवली होती. छान डोहाळे पुरवले जात होते. इतके दिवस मास्टर बेडरूममध्ये मेघा आणि आई झोपायच्या आणि दुसऱ्या बेडरूममध्ये देवेंद्र आणि वैष्णवी. आता मेघाची रवानगी बैठकीच्या खोलीत झाली. तिची काही हरकत नव्हती. नेहाची डिलिव्हरी अगदी ठरल्या दिवशी झाली. बाळ बाळंतीण सुखरूप होते. त्या छोट्याशा जीवाला हृदयाशी कवटाळताना मेघाला अतीव आनंद झाला. त्या दिवशी आई नेहाजवळ दवाखान्यात राहिली. मेघा डबा नेण्यासाठी घरी आली. तिला वाटले वहिनीने तो बनवून ठेवला असेल, पण घरी आल्यावर पाहिले तर वहिनी झोपून होती आणि देवेंद्र तिच्या जवळ बसला होता. देवेंद्र, स्वयंपाक झाला नाही का? मला नेहा आणि आईसाठी डबा घेऊन जायचे होते. ताई, हिला बरे नाही वाटत आहे, उलट्या होत आहेत. आता चौथा महिना लागला आहे ना. देवेंद्र सहजतेने बोलून गेला. मेघाला धक्काच बसला. तिने वहिनीकडे पाहिले तर तिने नजर चोरली. ही वेळ काही बोलण्याची नाही हे जाणवून तिने चुपचाप स्वयंपाकघराकडे मोर्चा वळवला. स्वयंपाक बनवून डबे घेऊन ती दवाखान्यात निघून गेली. आई, वहिनी गरोदर आहे हे तुला माहीत आहे? मेघाने आईला प्रश्न केला. हो, आई सहजतेने म्हणाली. अच्छा, म्हणजे हे फक्त माझ्यापासूनच लपवले होते तर, मेघा स्वतःशी म्हणाली. हॉस्पिटलमधून रात्री उशिरा येऊन मेघाने जेवून घेतले. वहिनी आणि देवेंद्र आयते बनवलेले जेवून झोपून गेले होते.
मेघाची सकाळ उजाडली ती आईच्या फोनने. मेघा, डॉक्टर आले होते नेहाला आणि बाळाला तपासायला. ते म्हणतात बाळाला कावीळ झाली आहे. इन्क्युबेटरमध्ये ठेवावे लागेल. बराच खर्च होईल. मेघाला टेन्शन आले. तिची थोडी बचत होती, पण डिलिव्हरी आणि त्यानंतरच्या खर्चापुरतीच होती. बराचसा पगार तर घरखर्च आणि हफ्ते भरण्यातच संपून जाई. तिने देवेंद्रला विचारले तर, ताई, मला तुझ्या इतका भक्कम पगार नाही. आता वैष्णवीही गरोदर आहे. मला पुढील खर्चाची सोय केली पाहिजे म्हणत हात झटकले. शेवटचा उपाय म्हणून मेघाने नेहाच्या नवऱ्याला फोन केला. मेघा, पहिल्या बाळंतपणाचा पूर्ण खर्च माहेरच्यांनी करायचा असतो अगं. तसंही एकदा बाळ आमच्या घरी आलं की पुढचे सगळे खर्च आम्हीच करू ना. आणि तुला काय कमी आहे? कर की बहिणीसाठी एवढं. नेहाच्या सासूबाईंनी परस्पर उत्तर दिले. मेघा विचार करत बसली असताना सर्वेशचा कॉल आला. अभिनंदन मावशीबाई, काय करता आहात? त्याने विचारले. मेघाने त्याला सर्व काही सांगून टाकले. मेघा, मी पैसे तुझ्या अकाउंटला ट्रान्सफर करतोय. सर्वेशच्या मदतीमुळे मेघाने तो प्रसंग निभावून नेला. 3 महिन्यांनी सर्व रीतिरिवाज व्यवस्थित पार पाडून नेहा आणि बाळाची पाठवणी करण्यात आली. वैष्णवी वहिनीही डिलिव्हरीसाठी माहेरी निघून गेली. यथावकाश तिने एका मुलाला जन्म दिला. घरी मेघा भाच्याच्या स्वागताच्या तयारीला लागली तर देवेंद्रने बॉम्ब फोडला. आई, वैष्णवी म्हणते वेगळं घर केलं तरच मी परत येईन. मेघा हतबुद्ध झाली. अरे पण इथे काय त्रास आहे तिला? ताई, ती कशी आहे तुला माहीतच आहे. इथे प्रायव्हसी नाही मिळत नाही म्हणे. तिच्या माहेरचे मदत करणार आहेत आम्हाला. पुन्हा एकदा सर्व काही ठरल्यावरच मेघाच्या कानावर घालण्यात आले आहे. ठीक आहे देवेंद्र, तू इथे तुमचे सामान घेण्यासाठी आला आहेस का? तिने कडवट स्वरात विचारले. नाही ताई, डिपॉझिटसाठी पैसे हवे होते. 1.5 लाख. माझे सगळे खर्च झाले दवाखान्यासाठी. मी देईन परत. आपल्या भावाचा अपराधी चेहरा मेघाला पाहवला नाही. तिने पुन्हा सर्वेशला फोन लावला. त्याच्या मदतीने देवेंद्रची नड भागली. देवेंद्र घरातून निघून गेला. वैष्णवीची कटकट थांबली होती. आई आणि मेघाच राहिल्या एकमेकांसाठी.
पण जीवनात सगळं सुरळीत असेल तर त्याला जीवन कसे म्हणावे? काही लोकांनी तिला आणि सर्वेशला एकत्र कॅफेमध्ये, बागेत वगैरे पाहिले. चर्चा होऊ लागली. जे लोक मेघाने कुटुंबासाठी केलेल्या कष्टासाठी, त्यागासाठी तिचे कौतुक करायचे, ते आता तिला पाहून कुजबुजू लागले. बातमी नेहाच्या आणि देवेंद्रच्या सासरी पोहोचली. नेहा तातडीने माहेरी दाखल झाली. घरी आई, नेहा, देवेंद्र, त्याची बायको अशी बैठक बसली. मेघाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले गेले. तिच्यावर आरोप लावले जाऊ लागले. कुटुंबाची इज्जत धुळीला मिळवली, इतकी हौस होती तर लग्नच करायचे ना, एक ना अनेक. बिचारी मेघा चुपचाप सगळं ऐकून घेत होती. सगळ्यांचे बोलून झाले तेव्हा तिने बोलायला सुरुवात केली. इतकी वर्ष, अगदी वयाच्या विशीपासून मी हे घर चालवते आहे. बाबा गेले तेव्हा हंबरणाऱ्या भावंडांना पाहून त्यांचा बाबा होण्याचा निर्णय घेऊन तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीवापाड मेहनत केली मी. तेव्हा फक्त 25शीत होते मी. नेहा, तुझे शिक्षण, स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठीचे क्लासेस, देवेंद्र तुझ्या इंजिनिअरिंगचा खर्च सगळं विना तक्रार करत होते मी. त्याबरोबर स्वतःचे शिक्षणसुद्धा पार पाडलं मी. कोणी विचार केला का मी कसं मॅनेज करत असेन हे सगळं? तुमची लग्न, बाळंतपणं सगळं सगळं केलं मी. नेहा, तुझे बाळ सिरियस होते तेव्हा तुझ्या सासरच्यांनी खर्चाच्या बाबतीत सरळ हात झटकले. लगेच 7 महिन्यात देवेंद्रराव बायकोच्या सांगण्यावरून वेगळं घर करायला निघाले. आणि पैसे कुणी दिले तर मी, जिने नुकतेच बहिणीसाठी 5-6 लाख खर्च केले होते. कुठून आणले असतील मी हे पैसे? कुणी कधी हा विचार केला का? सर्वेशने दिले ते पैसे, काहीही न विचारता. आणि तुम्ही लोक रक्ताचे असून मला जाब विचारायला आलात का रे? मला वाटलं नसेल का कधी आपलंही लग्न व्हावं, छोटासा सुखी संसार असावा? कुणी विचार केला का माझा, माझ्या भावनांचा? कुणीच नाही. मग मी आता माझ्या भावनांना न्याय द्यायचं ठरवलं तर तुमची इज्जत गेली? ताई, तू जे केलंस ते तुझं कर्तव्य होतं, काही जगावेगळं नाही ते. आणि त्या बदल्यात आम्ही तुला किती मान देतो, नेहा बोलली. हो ना, उलट तुम्हीच या वयात अफेअर करून आमचं नाव खराब केलं. ही अपेक्षा नव्हती आमची तुमच्याकडून, देवेंद्रची बायको बोलली.
मी तुमचं नाव खराब केलं? मग ऐका, आजपासून आपला कसलाही संबंध किंवा नाते नाही. तुमची बहीण मेली समजा आणि तोंड काळं करा इथून. हे घर मी माझ्या पैशांनी घेतले आहे. पुन्हा इथे पाऊल टाकायची हिंमत करू नका. आई, तू तुला वाटेल तो निर्णय घेऊ शकतेस. फक्त तुलाच इथे यायची परवानगी आहे, तेही फक्त तू जन्म दिला म्हणून. पाहायला गेलं तर तूही माझा फक्त फायदाच घेतला आहेस. नैतिकतेच्या पुतळ्यांनो, चला निघा इथून. माझे उपकार विसरलात तसं मलाही विसरून जा कायमचे. इतकं बोलून ती तिथून उठून टेरेसवर गेली. तिला तिच्या माणसांचा खरा चेहरा दिसला होता. तिला संदीप खरेंच्या या ओळी आठवल्या. खरंच आपला कोणावर काही हक्क नाही का? की आपणच जास्त अपेक्षा ठेवल्या या लोकांकडून? तिला आपले सर्व आयुष्य फोल वाटू लागले. हाती फक्त शून्यच राहिला की, तिच्या मनात आले. तेवढ्यात हातातील मोबाईल वाजला. सर्वेशचा फोन होता. शून्य तर शून्य, चला या शून्यातूनच सुरुवात करू, असा विचार करून तिने अगदी आनंदात तो रिसीव्ह केला. आता ती फक्त या अनकमिटेड नात्यासाठी कमिटेड राहणार होती. समाप्त. कथा आवडली तर आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन कथेसह.